आज दिनांक 19 जानेवारी रोजी वारुळवाडी येथील पुणे नाशिक महामार्गाजवळ श्रीमान तात्यासाहेब भुजबळ माळी प्रशिक्षण केंद्र यामध्ये चिकूच्या बागेत वन विभागाने लावलेल्या पिंजऱ्यात एक नर जातीचा अंदाजे 4 वर्षे वयाचा बिबट्या पकडण्यात वन विभागाला यश आले आहे. या बिबट्याने या शाळेमध्ये पाळलेल्या 2 शेळ्यांची 15 दिवसांपूर्वी शिकार केली होती. तसेच येथे विद्यार्थ्यांची संख्याही जास्त असल्याने प्राचार्य राधाकृष्ण गायकवाड यांनी या घटनेची तक्रार वनपाल अनिता होले, वनरक्षक ज्ञानेश्वर पवार, आपदा मित्र सुशांत भुजबळ तसेच वनकर्मचारी खंडू भुजबळ यांच्याकडे केली होती. त्यानंतर या ठिकाणी पिंजरा लावण्यात आला होता. बिबट्या पिंजऱ्यात सापडल्यानंतर रेस्क्यू टीमचे सदस्य आदित्य डेरे, शंतनू डेरे, रोहित भागवत, त्रिंबक टकले, प्रशांत फुलसुंदर, वैभव चिंचवडे, पोलीस हवालदार मंगेश लोखंडे यांनी बिबट्याला गाडीत टाकून माणिकडोह बिबट निवारण केंद्र येथे सुशांत भुजबळ यांच्यामार्फत रवाना केले.